नमस्कार मंडळी, एकनाथ शिंदेंना जोरदार धक्का, उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा दिलासा. देवेंद्र फडणवीस भाजपाच्या सहकार्याने एकनाथ शिंदेंना जोरदार धक्का देत राष्ट्रीय अध्यक्षपदी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची निवड, शिवसैनिकांनी आनंद व्यक्त केला. नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर कट्टर ठाकरे समर्थक असाल, शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना, शिवसेना यू बी टी, जय महाराष्ट्र हे लिहायला विसरू नका. आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. गेल्या एक ते दीड वर्षातील राजकारण बघता एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात जे आतमधून शीतयुद्ध सुरू आहे ते दिल्लीपर्यंत गेल्याची चिन्ह सध्या या बातमीवरून दिसत आहे. देवेंद्र फडणवीस यांना आता उद्धव ठाकरे जवळचे वाटत आहेत, तर शिंदे हे युतीत असताना सुद्धा शिंदेंशी देवेंद्र फडणवीस यांचं काही सरक्य नाही असंच दिसतं. त्यामुळेच गेल्या काही दिवसापासून एकमेकांवर कुरघोडी करण्याच्या नादात देवेंद्र फडणवीस भाजपाने शिंदेंना दूर सारल्याची जोरदार चर्चा आहे. आणि आता तशीच एक महत्त्वाची घटनासुद्धा घडली असून भाजपा आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंना कशा प्रकारे एका बातमीमध्ये महत्त्व दिलं असून शिंदेंना त्यामध्ये डावलल्याने पुन्हा एकदा शिंदे गट नाराज झाला आहे. परंतु यामागे असं की शिंदे गट नाराज होऊन सुद्धा भाजपाशिवाय तो काहीही करू शकत नाही. त्यामुळे लाचार झालेल्या शिंदे गटाने आता भाजपाच्या या निर्णयापुढे काय म्हणतील त्यांचे नेते याकडे लक्ष लागलेलं आहे. आपण बघणार आहोत की नेमकं देवेंद्र फडणवीस यांनी कशी खेळी करून शिंदेंना बाजूला सारून उद्धव ठाकरेंना जे पाहिजे होतं ते दिलेलं आहे, ते आपण बघूया. ऐन महानगरपालिकेच्या तोंडावर तसेच सोमवारी म्हणजेच काल सतरा नोव्हेंबर बाळासाहेबांचा स्मृती दिन असतो, त्याआधीच देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. त्यामध्ये एकनाथ शिंदेंना जोरदार धक्का दिला आहे. एकनाथ शिंदेंची अगोदरपासूनची जी इच्छा होती त्या इच्छेकडे फडणवीस यांनी दुर्लक्ष करून उद्धव ठाकरे यांच्यासाठी महत्त्वाची गुड न्यूज, आनंददायक बातमी दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथील दादर येथे महापौर बंगल्याची निवड बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकासाठी निवड केली होती. त्यानंतर स्मारक न्यासाची स्थापना उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली दोन हजार सोळा साली झाली होती. मुख्यमंत्री पदी विराजमान झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी अध्यक्षपदाचा दोन हजार एकोणीस सालीच राजीनामा दिला होता. दोन हजार बावीस साली शिंदेंनी बंड करून शिवसेनेत दोन जे काही फुटी निर्माण केले आणि जे चिन्ह आणि पक्ष शिंदेंना दिलं. मात्र त्यानंतर आता जे महत्त्वाचं काम स्मारकाचं चालू आहे त्यानुसार एक महत्त्वाची कमिटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमलेली आहे. त्यामध्ये शिंदेंना न घेता शिंदेंची महत्त्वाची इच्छा होती की पक्षचिन्ह त्यांच्याकडे आहे, तर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाची जबाबदारी आणि अध्यक्षपदसुद्धा त्यांनाच पाहिजे होतं, परंतु फडणवीस यांनी त्यांना डावलून उद्धव ठाकरे यांना महत्त्वाचं हे पद दिलेलं आहे. त्यामध्ये कोण कोण आहे ते आपण बघणार आहोत. भाजपा शिंदे सेनेच्या सदस्यांची एकाचीच नियुक्ती यामध्ये केली आहे, तर बाकीचे सगळे उद्धव ठाकरे यांचेच सदस्य आणि अध्यक्ष सचिव सुद्धा आहेत. त्यामध्ये आपण बघणार आहोत की कोण कोण आहेत. यामध्ये अध्यक्षपदी उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आहेत, तर सदस्यपदी आदित्य उद्धव ठाकरे आहेत. त्यामध्ये शिशिर शिंदे यांची सुद्धा नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच भाजपाचे आमदार पराग अळवणी यांची सुद्धा नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच मुख्य सचिव, नगरविकास विभागाचे प्रधान सचिव, विधी व न्याय विभागाचे प्रधान सचिव, महापालिका आयुक्त या स्मारक न्यासाचे पदसिद्ध सदस्य आहेत. तर उद्धव ठाकरे हे अध्यक्षपदी यांची निवड करण्यात आलेली आहे. परंतु शिंदेंना हे पद पाहिजे होतं, परंतु फडणवीस यांनी त्यांना डावलून ठाकरेंना पद दिल्याने सगळीकडे एक जोरदार चर्चा रंगलेली दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हीच खरी संधी आहे का शिंदे गट आणि भाजपामध्ये जो संघर्ष चालू आहे त्याचं राजकारण करून फायदा उचलण्याची? कारण एकनाथ शिंदे आणि भाजपामध्ये सध्या काहीच शक्य नाही. त्यामुळे आता पुढील काळात राजकारण आणि येणाऱ्या ज्या सुप्रीम कोर्टातील सुनावण्या आहेत त्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेना जोरदार धक्का बसू शकतो का याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. कारण पक्षाने चिन्हाची शेवटची एक ते दोन प्रकरणाची सुनावणी बाकी आहे आणि जानेवारीमध्ये त्याची महत्त्वपूर्ण निकाल येऊ शकतो. त्यामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या बाजूने सध्या तरी पारडं जड वाटत आहे. त्यामुळेच आता येणाऱ्या काळात उद्धव ठाकरे यांना पुन्हा पक्ष आणि चिन्ह मिळून तेच पुन्हा शिवसेना पक्षप्रमुख म्हणून येतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.